जालना शहरातून धक्कादायक घटना समोर आली आहे. लोणी गाजियाबाद उत्तर प्रदेश येथील दोघा मित्रांमध्ये वादातून मोहम्मद बाबूने आपला मित्र मोहम्मद इखलाखचा खून केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. घटना अशी की दारूच्या नशेत असताना मोहम्मद इखलाखने मोहम्मद बाबूची दाढी ओढली, त्यावरून वाद झाला आणि रागाने मोहम्मद बाबूने त्याचा खून केला. नंतर मृतदेह तो घाटी हॉस्पिटलमध्ये आणला. डॉक्टर्सच्या तपासणीत इखलाखच्या छातीत जखमा असून रक्त साचल्याचे आढळले. घटनेनंतर पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी मोहम्मद बाबूला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून खून कबूलही मिळवलाय. या प्रकरणाची अधिक तपासणी सुरू आहे. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जगदीश गौंड यांनी, पाहूयात.
आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याने कबुली दिले की रात्री तो मधूत 26 तारखेला 25 तारखेला 10:30 ते 11च्या दरम्यान तो खूप दारू पिऊन आलेला होता. त्या दारूच्या वादामध्ये त्यांचे थोडे किरकोळ वाद झाले आतमध्ये खोलीमध्ये आणि त्या वादातून त्या मैताने आरोपीची दाढी धरली. दाढी धरल्याचा राग मनात ठेवून याने त्याला बुक्क्याने लाताने बरगडीवर मारून दिनांक 26/9/2025 रोजी हाकीम मोहल्ला जुना जालना येथील एक पेशंट नामे मोहम्मद इक्बाल मोहम्मद मलिक, वय 39 वर्ष, सध्या राहणार हाकीम मोहल्ला जुना जालना, तो मूळचा लोणी गाझियाबाद उत्तर प्रदेश, यांनी सामान्य रुग्णालय आपला घाटी येथे एक मयत स्थितीमध्ये पेशंट दाखल केला होता. तेथील आपले अंमलदार यांना संशय आल्याने त्यांनी आपल्याला फोन करून कळवलं की साहेब, डेड बॉडी आलेली आहे, तिला जखमा आहे. आम्ही तात्काळ आमची टीम घेऊन तिथे ती घटनास्थळावर गेलो. ती बॉडी बघितली आणि बॉडी त्याला पुढील तपास करण्याकामी ED दाखल करून API आरती जाधव यांना आपण पुढील तपास कामी दिला. त्यांनी पंचनामा केला. पंचनाम्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलं त्याची बरगडीची हड्डी तुटून तिच्या फुफ्फुसात रक्त गोळा झाला होऊन तिचा मृत्यू झालेला आहे असल्याने, तसं त्या डॉक्टरांनी सर्टिफिकेट दिल्याने आपण त्या सर्टिफिकेटच्या आधारे आणि साक्षीदाराचे जाबजबाबावरून आपण त्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करून त्याला अटक केलेला आहे.